आपलं दादा?
नितीन चारुसकर.
गाव कुठलं?
खेडगाव.
काय भाव गेला कांदा?
सतराशे तीस रुपये.
सतराशे तीस. कुठलं बियाणं आहे?
हा, घरगुतीचे.
घरगुतीचे.
हा.
सतराशे तीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, क्वालिटी माल. सतराशे तीस रुपये गेलाय. साईजला आहे माल. सतरा ना आपलं काका?
माणिक दांडगे, गोपानी, गोपानी, तालुका चांदवड.
बाप, तालुका चांदवड.
हो.
काय भाव गेली गोल्टी?
आठशे बावन्न.
आठशे बावन्न. कुठलं बियाणं आहे?
आप घर करू बिराणे.
घरगुती बियाणं आहे.
हो.
अच्छा, आठशे बावन्न रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, आठशे बावन्न रुपये. काय ना आपलं दादा?
अर्जुन रतन काटाळे, खेडगाव.
गाव कुठलं? खेडगाव. काय भाव गेलाय कांदा?
सोळाशे एक्केचाळीस.
कुठलं बियाणे?
लाल हे चाय नाही.
लाल चायना. सोळाशे एक्केचाळीस रुपये गेलाय माल. माल बघू शकता, सोळाशे एक्केचाळीस. क्वालिटी माल आहे, कलर पण चांगला आहे. सोळाशे एक्केचाळीस रुपये. काय ना आपलं काका?
गोरख दौलत जाधव, सेलू.
गाव कुठलं? शेलू. काय भाव गेली गोल्टी?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये. कुठलं बियाणे?
बियाणं घरचं आहे.
घरचं आहे का? बाराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, क्वालिटी माल आहे. बाराशे रुपये. घरचंच बियाणं आहे. काय ना आपलं दादा?
प्रमोद चंद्र वानेफडे, शिरोडावणी.
गाव कुठलं? शिरोडवणी. काय भाव गेला कांदा?
चौदाशे.
चौदाशे रुपये. कुठलं बियाणं आहे?
बियाणं ते आपले चायनाच आहे.
चायनाचं आहे. चौदाशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता, चायनाचं बियाणं आहे, क्वालिटी माल आहे, मीडियम साईज आहे. चौदाशे रुपये. कुठलं दादा?
महेश पवार, कानमंडळे.
गाव कुठलं? काय भाव गेली गोल्टी?
हे एक हजार छप्पन.
एक हजार छप्पन. कुठलं बियाणं आहे?
हे घरचंच आहे.
घरचंच आहे. एक हजार छप्पन गेली गोल्टी. गोल्टी माल आहे, कलर आहे, कलर पण चांगला आहे. एक हजार छप्पन गेली गोल्टी. काय ना आपलं दादा?
निवृत्ती गायकवाड, अकराळे दिंडोरी.
गाव कुठलं? काय भाव गेली गोल्टी?
नऊशे एक रुपये.
नऊशे एक.
एक. हम्म.
कुठलं बियाणे?
हे पुन्हा फुरसुंगीचे.
अच्छा, नऊशे एक रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, नऊशे एक रुपये. काय ना आपलं दादा?
मनोज उत्तमराव बेडसे, छडवेल कोरडे.
गाव कुठलं? काय भाव गेलाय कांदा?
सोळाशे एक्क्याण्णव.
सोळाशे एक्क्याण्णव. कुठलं बियाणे?
हे विकत घेतलेलं आहे, विकत रोप घेतला होता ते सांगताना गावठीच आहे.
अच्छा, विकत घेतलेलं आहे रोप.
हा.
सोळाशे एक्क्याण्णव गेलाय माल. माल बघू शकता, सोळाशे एक्क्याण्णव. क्वालिटी माल आहे, कलर पण चांगला आहे. सोळाशे एक्क्याण्णव. ना आपलं दादा?
महेश एकनाथ जाधव, वडाळी.
गाव कुठलं? काय भाव गेली गोल्टी?
बाराशे बाराशे.
हा, बाराशे रुपये. कुठलं बियाणे?
घरगुती.
घरगुती आहे. बाराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, बाराशे रुपये. कलर चांगला आहे गोल्टीला. बाराशे रुपये. काय नाव आपलं दादा?
अभिजित युवराज पोटे, भाटगाव.
गाव कुठलं? भाटगाव. काय भाव गेलाय कांदा?
साडेसतराशे.
साडेसतराशे रुपये. कुठलं बियाणे?
बियाणं घरचंच आहे.
घरचंच आहे का?
साडे सतराशे रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, क्वालिटी माल आहे, साईजला आहे माल. साडे सतराशे रुपये. काय नाव आपलं दादा?
समीर जाधव.
गाव कुठलं?
वाडाळी.
वडाळी. काय भाव गेली गोल्ड?
हजार रुपये गेली.
हजार रुपये. कुठलं बियाणे?
ते पंचगंगा आहे.
पंचगंगा. हजार रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, हजार रुपये गेली. पंचगंगाचं बियाणं आहे, हजार रुपये. काय नाव आपलं दादा?
योगेश.
गाव कुठलं?
खेरवाडी.
शेरवाडी. काय भाव गेला कांदा?
एकोणावीसशे रुपये.
एकोणावीसशे रुपये. कुठलं बियाणं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुती. एकोणावीसशे रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, घरगुती बियाणं आहे, एकोणावीसशे रुपये. काय नाव आपलं दादा?
जयदीप वरुण पवार.
गाव कुठलं?
छडवेल कोरडा.
काय भाव गेला कांदा?
अठराशे एकोणावीसशे साठ.
एकोणावीसशे साठ. कुठलं बियाणं आहे?
घरा घरचं.
घरचंच आहे. एकोणावीसशे साठ रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, कलरला आहे माल, साईज पण चांगली आहे. एकोणावीसशे साठ रुपये. काय नाव काका आपलं?
महेंद्र बेडसे.
गाव कुठलं?
छडवेल कोरडे.
काय भाव गेलाय कांदा?
एकोणावीसशे ऐंशी.
एकोणावीसशे ऐंशी. कुठलं बियाणं आहे?
घरचंच आहे.
घरचंच आहे का? एकोणावीसशे ऐंशी रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, घरगुती बियाणे, क्वालिटी माल आहे, कलर चांगला आहे, साईज पण चांगली आहे. काय नाव आपलं दादा?
विजय जगताप.
गाव कुठलं?
कालटेक.
काय भाव गेलाय कांदा?
अठराशे.
अठराशे रुपये. कुठलं बियाणे?
घरगुती.
घरगुती. अठराशे रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, कलरला आहे माल, साईज पण चांगली आहे. अठराशे रुपये. काय नाव आपलं दादा?
सागर संजय ठाकरे.
गाव कुठलं?
साळसाने.
काय भाव गेला कांदा?
एकवीसशे.
कुठलं बियाणे?
चायनाचे.
चायनाचं आहे.
हो.
एकवीसशे रुपये.
एकवीसशे.
एकवीसशे रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, कलरला आहे माल, साईज पण चांगली आहे. एक नंबर माल आहे. बियाणं कुठलं?
चायना.
चायनाचं बियाणं आहे. एकवीसशे रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, कलरला आहे माल, साईज पण चांगली आहे. एकवीसशे रुपये. काय नाव आपलं बाबा?
रमेश विकास शिंदे.
गाव कुठलं?
परसूल.
परसूल. काय भाव गेला कांदा?
अठराशे ऐंशी.
अठराशे ऐंशी. कुठलं बियाणे?
चायना आहे.
चायना आहे का? अठराशे ऐंशी रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, चायनाचं बियाणं आहे, अठराशे ऐंशी रुपये. काय नाव आपलं दादा?
गोकुळ भाऊसाहेब पगार.
काय भाव गेली गोल्टी?
साडे नऊशे रुपये.
साडे नऊशे रुपये. गाव कुठलं?
खडक
खडक. कुठलं बियाणं आहे?
हे प्रसादचं.
प्रसादचं. साडे नऊशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, प्रसादचं बियाणं आहे, साडे नऊशे रुपये. कलर आहे गोल्टीला. काय नाव आपलं काका?
ज्ञानेश्वर ऑइल भोगे.
गाव कुठलं?
कार मंडळ.
काय भाव गेले कांदा?
दोन हजार एक.
दोन हजार एक. कुठलं बियाणं आहे?
आपलं घरगुती.
घरगुती. दोन हजार एक रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, दोन हजार एक रुपये. घरगुती बियाणं आहे, साईज चांगली आहे मालाला, कलर पण चांगला आहे. दोन हजार एक रुपये गेलाय माल. धन्यवाद.
काय नाव आपलं दादा?
रमेश निवृत्ती ठाकरे.
गाव कुठलं?
उर्दूळ.
उर्दू. कुठलं बियाणं आहे?
घरचं.
घरचंच आहे. चोवीसशे एक रुपये गेलाय माल. माल बघू शकता, चोवीसशे एक रुपये. मीडियम साईज कांदा आहे, चोवीसशे एक रुपये. एकोणावीसशे रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, एकोणावीसशे रुपये. कलर आहे माल, साईज पण चांगली, एकोणावीसशे रुपये. गोल्टी माल आहे, चौदाशे रुपये गेली. कलर पण चांगला आहे, चौदाशे रुपये. काय नाव आपलं दादा?
हनुमान आव्हाड.
गाव कुठलं?
आंबेगाव, येवला.
आंबेगाव, येवला. काय भाव गेला कांदा?
एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास. कुठलं बियाणं आहे?
हे घरगुतीच आहे.
घरगुतीचे का? एकवीसशे पन्नास रुपये गेलाय माल. माल बघू शकता, एकवीसशे पन्नास रुपये. कलर पण चांगला आहे माल, साईज पण चांगली आहे. एकवीसशे पन्नास रुपये. काय भाव गेला काका आज? एकवीसशे बारा. एकवीसशे बारा रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, एकवीसशे बारा रुपये. एकवीसशे रुपये बारा रुपये गेलाय. चांगला आहे माल. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? एकवीसशे तेरा. एकवीसशे तेरा रुपये गेलाय कांदा. कांदा बघू शकता, एकवीसशे तेरा रुपये. एकवीसशे तेरा रुपये गेलाय. काय भाव गेला काका? बावीसशे रुपये. बावीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता, कलरला आहे माल. माल साईज पण चांगली आहे. दोन हजार पन्नास रुपये गेलाय माल. माल बघू शकता, दोन हजार पन्नास रुपये. दोन हजार पन्नास. सत्तावीसशे रुपये गेलाय माल. माल बघू शकता, सत्तावीसशे रुपये. सत्तावीसशे रुपये गेलाय. बावीस चौदा गेलाय माल. माल बघू शकता, बावीस चौदा रुपये.